Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जे राहुल गांधी आहेत यांनी परदेशात जाऊन आरक्षणाविषयी, संविधानाविषयी बोललं असा आरोप करून आज भाजपा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन इथं आंदोलन करत आहे, राहुल गांधीचा निषेध व्यक्त करत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की संविधान के सम्मान में भाजपा मैदान में अशा घोषणा देत आज संविधानाच्या सुरक्षिततेबाबत किंवा संविधान सांभाळण्याच्या बाबतीत या घोषणा देत आज राहुल गांधीचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, खासदार अशोकराव चव्हाण, महानगर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो भाजपा कार्यकर्ते या ठिकाणी आले होते.
आरक्षण के सम्मान में, आरक्षण के सम्मान में, आरक्षण के सम्मान में, राहुल गांधी राहुल गांधी माफी मांगो, माफी मांगो, राहुल गांधी माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, राहुल गांधी माफी मांगो, अरे माफी मांगो, माफी मांगो. यांच्यावर ज्ञानेश्वर महाराव यांनी शरद पवार यांच्या समोर त्यांनी आपल्या देवी देवतांचा अपमान केला आणि तसंच आरक्षणावर अमेरिकेमध्ये राहुल गांधी यांनी एक अपमानजनक आपण सर्वांना नम्र विनंती, कृपया थोडं शांत राहावे.
संविधानाचा अपमान करतो अशा पप्पूच्या बद्दल पूर्ण देशात आज भारतीय जनता तर पार्टीतर्फे आंदोलन आहे. आज महानगरतर्फे बी आम्ही राहुल गांधीचा निषेध करण्याकरता त्यांनी पूर्ण देशाच्या जनतेची माफी मागावी याकरता आज आंदोलन केलेलं आहे आणि महानगर भारतीय जनतातर्फे फार मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन केलेलं आहे. सर्व लोकप्रतिनिधी, आमचे लाडके खासदार
साहेब, माझे सर्व पदाधिकारी, एस सी, एस टी आणि ओबीसी समाजाचे सर्व
ते प्रचंड
त्याचा निषेध आम्ही आज इथं केलेला आहे आणि आम्ही त्यांचा निषेध करतो आणि राहुल गांधीने माफी मागावी अशी विनंती करतो.
राहुल गांधी उर्फ पप्पू याने अमेरिकेमध्ये भारताच्या आरक्षणाच्या संदर्भानं जे वक्तव्य केलं त्याचा निषेध आज विशेषतः शीख बांधव असतील, एस सी एस टीचे बांधव असतील, पूर्ण देशभर त्याचा निषेध करतायत. राहुल गांधींना त्यांच्या नशिबाने लोकसभेत संधी मिळालेली असताना लोकसभेमध्ये अशा पद्धतीचं न बोलता भारताची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न हा अमेरिकेत करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. पूर्ण देशवासीय राहुल गांधी उर्फ पप्पू यांचा जाहीर निषेध करतायत. राहुल गांधींनी देशाची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापुढे जाऊन माफी मागितली पाहिजे, अशा पद्धतीचं आव्हान देशातली जनता करते आहे. मला असं वाटतं की भारतभर पूर्ण हा त्यांचा निषेध होत आहे. त्यांनी जी भारताची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला त्याचा निषेध आम्ही सर्वजण या ठिकाणी करतोय. म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राहुल गांधी उर्फ पप्पू यांचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी सर्व समाज बांधव आणि पक्षाचे पदाधिकारी त्या ठिकाणी आले.
थांबा थांबा थांबा, बोलू.
मी पण राहुल गांधी यांचा जाहीरपणाने निषेध करतो.
आज आम्ही सर्वजण भाजपचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी यांचा जाहीर निषेध करण्याकरता आम्ही एकत्र आलेलो आहोत. आरक्षणासंदर्भामध्ये लोकांमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचा, भाजपा ही आरक्षणाच्या विरोधात जाऊन तुमचं आरक्षण रद्द करण्याकरता चारसो पारची मागणी करत आहे हे विधान करायचं, संभ्रम निर्माण करून लोकशाहीला खरं म्हणजे घातक अशा प्रकारची विधानं करून देशामध्ये निवडणुकीपुरते लोकांचा वापर करून घ्यायचा. आणि आज विदेशात जाऊन विदेशात जाऊन त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की भारतामध्ये आगामी भविष्यामध्ये आरक्षण रद्द करण्यासंदर्भात विचार करू, अशा प्रकारचं विधान जे आहे निषेधार्ह आहे, लोकशाहीला काळीमा फासणारा आहे आणि तमाम भारतवासियांच्या ज्या अशा अपेक्षा आहेत, विशेषतः मागास समाजाच्या, त्या अपेक्षेची त्या ठिकाणी त्यांनी खऱ्या अर्थाने लोकांना फसवून अशा प्रकारचं विधान जे खरं आहे पोटातलं ते आता विदेशांमध्ये जाऊन स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे दुर्दैवी बाब आहे.
मतदानाच्या वेळेस लोकांची दिशाभूल करायची. भाजप आरक्षण विरोधी आहे, भाजप कधीही आरक्षण विरोधी नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपली भूमिका आधी स्पष्ट केलेली आहे. आरक्षण हे संविधानाने दिलेलं आरक्षण आहे, त्यामुळे संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जो आहे तो निर्णय स्पष्ट सांगतो की कुठल्याही राजकीय पक्षाला देशातल्या संविधानाचा मूळ गाभा बदलता येणार नाही. ते वक्तव्य हे आमचं नाहीये, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या जजमेंटचा हा जो जो क्रक्स आहे तो त्यातून स्पष्ट झालेला आहे. आणि आज जे विधान त्यांनी राहुल गांधींनी केलेलं आहे ते स्पष्ट त्यांच्या मनात जे आहे, काँग्रेसची आगामी काळातली जी भूमिका आहे ती त्यांनी परदेशात जाऊन ही त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे, जी कालांतराने या देशामध्ये लागू करण्यासंदर्भात त्यांचा प्रयत्न राहणार आहे. आणि म्हणून जोपर्यंत देशामध्ये लोकशाही आहे तो जोपर्यंत मोदी साहेबांचं सरकार आहे, आम्हा सर्वांची एकच भूमिका आहे की मोदी साहेबांनी आरक्षणाच्या हितार्थ ही भूमिका नेहमी घेतलेली आहे. या देशात गरीब, उपेक्षित, मागासवर्गीय जे काही आरक्षणं मिळालेली आहेत ती संविधानाने दिलेली आहेत. S C, S T, N T A, N T B, N T C, O B C, Maratha जी आरक्षण दिलेली आहेत ती सगळं कायद्याने दिलेली आहेत. आणि अशा प्रकारच्या आरक्षणासंदर्भामध्ये परदेशात जाऊन अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे, निषेधार्ह आहे. आणि काँग्रेसची जी काही छुपी नीती आहे ती या निमित्ताने स्पष्ट झाली आहे आणि म्हणून राहुल गांधींचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.